तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर महाराष्ट्र सरकारकडून मोठी घोषणा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. 1500च्या ऐवजी आता तुम्हाला मिळणार 2500 रुपये. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत तर आता दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य 1500वरून जे काही इथं 2500 रुपये ते त्यांना आता मिळणार आहे. तर आता 1500च्या ऐवजी जे काही 2500 रुपये तर या जिल्ह्यांमध्ये, तर यामध्ये पुणे आहे, नाशिक, नगर, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, त्यानंतर नंदुरबार, अहमदनगर, परभणी, हिंगोली, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, वर्धा, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्तीवेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य 1500वरून दरमहा त्यांना 2500 रुपये देण्यासाठी शासनाने इथं मान्यता देखील इथं देण्यात आलेली आहे. तर आता जे काही तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आता तुम्हाला 1500च्या ऐवजी 2500 रुपये इथं मिळणार आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरित सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गांसाठी करण्यात आलेले असून मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना. तर आता कोणकोणत्या योजनेमध्ये इथं वाढ झालेली आहे ते आपण इथं पाहणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचप्रमाणे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना. तर हे जे योजना आहेत तर या योजनांमध्ये 1500च्या ऐवजी 2500 रुपये इथं 1000 रुपये डायरेक्ट वाढ करण्यात आलेली आहे. तर आता याचे जे काही विशेष अर्थसहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याने वितरित DBT पोर्टलद्वारे थेट आधार संलग्न खात्यामध्ये जमा केले जाईल. तर आता तुमचे जे की यामधून जिल्ह्यांमधून आता वाटप देखील सुरू झालेलं आहे. वर्धा, मुंबई, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, हिंगोली, परभणी, त्याचप्रमाणे नंदुरबार. नंदुरबार झाल्याच्या नंतर इथं नगर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, हिंगोली, तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले कमेंट करून नक्की सांगा. तर अशा अपडेटसाठी व या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता तुम्हाला 1500च्या ऐवजी जे की या जिल्ह्यांमध्ये आता 1000 रुपये निधी वाढ झालेली आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.